हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण एकदम मस्त मजेत. तर आज आहे गौरी आवाहनचा दिवस. आज गौराई येणार घरी, त्याचीच तयारी चालू आहे घरी. एकीकडे मी गौरीचे मुखवटे आईंना काढून दिले आणि नंतर मग कुंकवाचं ताट करायला घेतलं. या कुंकवाने पायाचे ठसे उठवायचे असतात गौरी येताना घरी. थोडंसं कुंकू आणि पाणी मिक्स करून, जास्त पातळ नाही करायचं, नाहीतर मग सगळं पाणी पाणी होतं ते. थोडंसं घट्ट असं कुंकू घेतलं की बरोबर ठसे उठतात त्याचे. तर आई एकीकडे मुखवटे व्यवस्थित स्वच्छ पाण्याने असे पुसून घेतात. कुंकवाचे वगैरे काय डाग असतील तर ते निघून जातील त्या कारणाने. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या चालीरीती असतात, परंपरा असतात. काही काही जणांमध्ये सुपामध्ये गौरी आणतात, काहींच्या पाटावरती, काहींच्या ताटामध्ये आणलं तरी चालतात. तर आमच्याकडे ताटामध्ये किंवा मग परातीमध्ये घेऊन येतात गौरी. तर आईंनी इथे ताट घेतलंय, त्याच्यामध्ये दोन्ही गौरींचे मुखवटे ठेवलेत आणि कोणताही दागिना किंवा मग मंगळसूत्र घालून त्याच्यावरती ब्लाऊज पीस ठेवून गौरीला घरामध्ये घेतात. बाहेर तुळशीचं वृंदावन ठेवलेलं आहे. तुळशीची पूजा करून मग गौरीला आतमध्ये घेतलं जातं. तर आमची दीदी इथे ह्यावर्षी गौरी आणत आहे. 5 बायका, 7 बायका किंवा 9 बायका लागतात गवर घरात घेताना. तर आजूबाजूच्या बायका असतात म्हणजे गौरी आणायला घरी, आणि आम्ही पण त्यांच्याकडे जातो गवर घरी आणायला. तर इथे एक एक जण गौरीची पूजा करत आहे, तुळशीची पूजा करत आहे. त्यांचं सगळ्यांचं ओवाळून झालं की मग गवर घरात घेतली जाते.
तर दीदी घरात गवर घेऊन येते तर तिला पण हळदी कुंकू लावलं जातं, तिला पण ओवाळलं जातं, तोंडात साखर टाकली जाते तिच्या पण. आणि गवर घरात येण्याच्या आधी पहिले कुंकवाचे ठसे उठवले जातात, पायांचे ठसे, तर ते मी उठवत आहे आणि माझ्या मागून मग दीदी येणार गवर घेऊन. तर कोणी कोणी 5 उठवतं, कोणी 7 उठवतं, कोणी कोणी पूर्ण म्हणजे जिथे गवर बसवायची असते तिथपर्यंत जेवढे पावलं येतील तेवढे उठवतं. तर इथे मी 5 पावलं उठवली आहेत गौरीची. तर घरामध्ये सुख समृद्धी शांती नांदावी यासाठी गवर संपूर्ण घरामध्ये फिरवून मगच ती जागेवरती स्थापित करण्यात येते. तर इथे दीदी सगळ्या रूममध्ये जाऊन, किचनमध्ये जाऊन सगळीकडून फिरत आहे गवर घेऊन आणि नंतर मग जिथे गवर स्थापना करायची आहे तिथे घेऊन ठेवायची असते. तिच्या मागे बायका पण जातात आणि विचारतात, आली आली गवर, कशापायी आली? मग ते बोलायचं असतं, मुलाबाळापायी आली, गुरढोरापायी आली, सुख समृद्धीपायी आली. तिथे गवर ठेवल्यानंतर मग सगळ्या जणींना हळदी कुंकू लावलं जातं आणि प्रसाद म्हणून काहीतरी वाटलं जातं किंवा साखर दिली जाते त्यांच्या हातावरती, पाया पडून नमस्कार केला जातो, मग त्या जातात घरी. गौरी जिथे बसणार आहे तिथे 5 पावलं उठवल्यानंतर मग आईंनी मला देवघराच्या इथे पण पाऊल उठवायला सांगितलं आणि 2 रूम आहेत आमचे, तर ते 2 रूमच्या इथे पण पावलं उठवायला सांगितले आईंनी एक एक. आणि किचनच्या इथे हाताचा पंजा म्हणजे दोन्ही हात उठवायला सांगितले, तर त्याप्रमाणे मी केलं. गौरी आवाहनामध्ये फुलोराला खूप महत्त्व असतं. काय काय जण फुलोराला गौरी देवी म्हणून म्हणजे पूजा करतात. तर इथे आईने दीदीच्या हातामध्ये फुलोरा दिला आहे आणि तिला ओवाळून आतमध्ये परत घेतलं आहे. दीदीचं झाल्यानंतर मग बाळाला पण दीदीने घेतलेलं आहे. बाळ पण छोटी गौरी आहे, तर तिला पण आई हळदी कुंकू लावत आहे आणि ओवाळत आहे. तर तिथे ती डान्स करत आहे आतमध्ये येताना. आणि आता गौरीला घरात घेतल्यानंतर मग बाकीची तयारी सुरू झाली आहे. गौरीचे जे स्टँड आम्ही म्हणजे साडी नेसवून ठेवलेली होती ते सगळं जागेवरती ठेवायचे, त्यांना दागिने घालायचे, त्यांना सजवायचं, त्यांची पूजा करायची, बाकीच्या सगळ्या गोष्टी, त्यांच्या ओटी भरायचं वगैरे सगळं ते तुम्हाला आता पुढे बघायला मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
गळ्यातलं घालू नका, थांबा आधी सगळं घाल. ठीक आहे.
मध्ये ठेवू.
दागिना अगोदर बॅगला घालायचं
कॉईनचा हार अजून एक होता ना आई, का एकच होता?
आहे ना? नाही आहे, नाही घातली.
चालेल, जे भेटते ते घालते मी. एक मिनटं पण.
त्या गौरीला हळूच निशा, धक्का अजिबात लावू नको.
हो हो,
असं फुल
तिकडची मोत्याची माळ दे ना एक. नाही नाही, हाय.
हे बघ, ही गवर जरा साडी नेसवताना हे झालेली ना, जरा थोडा वेळ साडी नेसवताना दमवलं, तिने तोंड मुखवटा घालताना दमवलं.
जरा आई इथे पकडायला या ना, मम्मी तिकडे येते, इथे पकडायला या ना पिन लावायला.
हां
कमरपट्टा लावून घेऊया आता गौराईला. आई हे शेंडा पकडा. काय का बघा आई,
ठेवच ना. हां हां हाय.
आहे का?
हां
आता या गौरीला कमरपट्टा घालून घेतो.
आणि
आई दिलं फिट्ट केलं का?
फिट्ट थांबा. हां फिट्ट जरा वडून घे, वडून घे. हां वडून वड जरा फिट्ट घे.
अजून अजून ओढू का? थांबा बघा, बस.
वड अजून. हां बस.
आईंची साडी बघा हो खालती.
सोडू सर.
थोडं वरती घ्या नाही हळदी कुंकू लावायला.
नको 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 घालायचे अगोदर कापसाचे घे ना.
कापसाचे घेऊन आतमध्ये वाटतं ना.
हां अगोदर घंटण घालते
बॉक्स कुठे आहे? गौराईला.
गौराईला घंटण घालते.
मोठं बस आई, कापसाचं वस्त्र आहे गौरीला घालायला. एवढं मोठं कळू कट.
बस बस.
कैची आहे हो. बस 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 झालं.
बाकी पैसे.
झालंय. त्या फुलाचा हार केलेला काल गौरीला, आज सकाळी केलेला, सॉरी आज सकाळी झेंडूच्या फुलाचा हार केलेला, तो पण घालूया.
झेंडू
पदर घालून वेणी घालायची. हा, वेणी घालायची गौरीला. कसं करायचं आई? पदर की आधी? सावकाश. पिन आणू का एक? का सेलो टेप आणू पदर हे करायला? आई खालती बघा. सांगितलं.
गौराईच्या वाट्या भरते, तांदूळ घातले, आता पीठ घालते, कापड, नारळ आणि
हळकुंड आहे,
हे खोबरं, बदाम, हळकुंड, लेकरवाळा हळकुंड आणि हे खारीक, पैसे, सुपारी.
सुपारी आणि कॉईन आहे.
हां, हे असं वटीमध्ये ठेवायचं. आपण गौराई उतरतो ना त्यावेळेस आता ही वटी काढायची, ते तांदळाचा भात बनवायचा, त्या तांदळाचा, वटीच्या तांदळाचा.
आणि एक पोळी पोळी आणि भात, दही भात ते फुलोऱ्यात घालायचा.
हा हां, फुलोऱ्यामध्ये घालायचा, दहीभात करायचा त्या तांदळाचा आणि ते दहीभात करून नैवेद्य दाखवून
आपण जाताना सासरे त्यांनी हे करतो का नाही बुत्ती,
गौरी उचलायच्या.
गौरीमध्ये हे करून पाण्यामध्ये सोडायचं.
तिजोरी बुत्ती द्यायला लागते, तिजोरी बुत्ती द्यायला लागते.
हां,
ते पोळी घालायची, दही भात.
चला.
पाणी आहे का त्या तांब्यात?
पाणी.
असू दे, अंदाज सारखं निवड दाखवा. ते दुसऱ्या दोन घाल.
त्याला काय बोलतात? गौरी.
गौरी गौरी गवर आहे ती.
ही गवर आहे, गवर. हां
गुलाबी कलरची फुलं आहेत ती का?
हा, गुलाब कलरची गवर आहे,
हां, ही गुलाबी कलरची फुलं आहे, ती गवर आहे.
गवर आहे.
तर ते आपण आज गौरी
आता ते उद्या बाकी घालायचं का?
उद्या पण घालायचं आहे का फुलोरा? उद्या पण फुलोरा घालायचा परत?
हा, उद्या उद्या ते घालायचा.
हा, उद्या हे ठेवलंय, उद्या घालायचं.
आता ती पिशवी तशी ठेवली, उद्या सगळा
आणि चहा कधी द्यायचा? चहाचा नैवेद्य कधी दाखवायचा?
आत्ताच दाखवायचं
पाणी आहे.
नाही, ती घसरत घसरत जात आहे अगं खाली. साडीच कुठे घेतली हे बघा. आले त्याच्यासाठी भाकरीचा शापूच्या भाजीचा नैवेद्य असतो आमच्याकडे. ते आता नैवेद्याचं ताट तयार करते मी. हे बघा, ही भाकरी ठेवलेली आहे, ही शापूची भाजी.
हा भात, हा पापड आहे, हा मसाले भात आहे चवळीचा, वाल्या चवळीचा, ही शापूची भाजी, ही भाकरी, ही डाळ. आणि आता नैवेद्य दाखवते गौराईला. बंद कर, जरा दुधात हात लावायचं होतं. दाखव. तुपाची डाळीवरती तूप जरा.
विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गौराईंना नैवेद्य दाखवून नंतर सगळं आवरून, जेवण वगैरे आवरून आम्ही आता आलोय महावीर स्वीट मार्टमध्ये. तर इथे सगळं आम्ही गौरीसाठी खाण्याचं साहित्य घेणार आहोत, गौरीसाठी खाऊ घेणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. आज गौरीचं आवाहन होतं, तर गौरी घरामध्ये आणल्या आणि त्यांचा शृंगार वगैरे केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्याकडच्या प्रथा कशा आहेत ते पण मला कमेंट करून नक्की कळवा. काहींच्या घरी एकच gavar बसते, काहींच्या घरी दोन gavar बसतात. तर आमच्याकडे दोन gavar बसतात. तुमच्याकडे कसं काय असतं, कोणती gavar कोणत्या रूपामध्ये तुमच्याकडे गौरीला पूजलं जातं ते पण मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.